नमस्कार. Eternal मराठीच्या आजच्या भागामध्ये सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. नाचू कीर्तनाचे रंगी ज्ञानदीप लावू जगी असं म्हणणाऱ्या संत श्रेष्ठ नामदेव महाराजांचा महिमा आपण सगळेच जाणतो. त्यांच्या घरीच जनाबाईंसारखी भक्त आश्रयाला होती. पण एवढंच नव्हे तर त्यांचं अवघं कुटुंबच हरिभक्तीत रमलेलं होतं. एखाद्या कुटुंबात सगळे एका क्षेत्रात रमणारे आहेत हे चित्र दुर्मिळ असलं तरी किती सुखावणार आहे, नाही का? आपल्याबरोबर काही भागांमध्ये असलेले भागवत कुटुंबीय असेच म्हटले पाहिजेत, कारण सगळेच संगीतप्रेमी आहेत आणि खूप सुंदर रचना आपल्यासाठी सादरही करतायत. अलीकडे अशी गुण्या गोविंदानं नांदणारी कुटुंब पाहिली की जास्तच आनंद होतो, कारण कुटुंबाने एकत्र जेवणही हे आता सहज घडत नाही. तिथे एकत्र येऊन काहीतरी चांगलं करण्याचं म्हणजे विशेष करण्याचं विशेष कौतुक वाटतं. अर्थात अजून अशी उदाहरणं आपल्याला दाखवता येतात ही भाग्याची गोष्ट आहे. पण असं बघा की संगीताची किंवा आणखी एखाद्या कलेची जोपासना करणारी अशी कुटुंब आढळतात, पण कवित्व करणारं म्हणजे मुळात कवित्व हेच अवघड, त्यातून अभंग रचना आध्यात्मिक अनुभवाशिवाय करता येत नाही. पण अशा वेळी नामदेवांच्या घरी एक नव्हे दोन नव्हे तर जनाबाई धरून पंधरा माणसे आणि सगळे स्त्री पुरुष वेगवेगळ्या वयाचे सगळे अभंग रचना करतात, ही किती आश्चर्याची बाब आहे. कोण आहेत ही चौदा जण? संत जनाबाई म्हणतात, नामदेवाचे घरी चौदा जण स्मरती हरी, चौघे पुत्र चौघी सुना नित्य स्मरती नारायणा. आणि क माय बाप पाही नामदेव राजाबाई, आऊबाई लेकी निंबाबाई बहिणी. बघा बरं मोजून झाले ना चौदा. सगळं कुटुंब भक्तीत रंगलेलं आहे असं चित्र दुर्मिळ नाही का? आपल्या या चार मुलांचा नामदेव महाराजांनी अभंगातून उल्लेख केलाय. ज्ञानेश्वर महाराजांच्या समाधीच्या प्रसंगाचं वर्णन करताना ते म्हणतात, नारा विठा गोंदा महादा पाठविला, झाडविली जागा समाधीची. आपल्या वडिलांकडून असा भक्तीचा वारसा त्यांना मिळाला होता. वडिलांच्या प्रॉपर्टीवर हक्क सांगणारी मुलं सगळीकडेच असतात, पण वडिलांच्या भक्तीवर हक्क सांगणारी अशी किती मुलं असतात. आज त्यांच्यापैकी विठा महाराजांचा एक अभंग आपण आज ऐकणार आहोत. Eternal मराठीच्या या मालिकेत आपण फार परिचित नसणारे अभंग आणि संतांच्या गोष्टी समजून घ्यायचा प्रयत्न करत असतो. त्या मालिकेतील संत श्रेष्ठ नामदेवांचे सुपुत्र विठा महाराजांची एक आगळी वेगळी आणि अपरिचित रचना आज आपण सादर करणार आहोत. आणि ती सादर करण्यासाठी आपल्या बरोबर आहेत पुन्हा एकदा भागवत कुटुंबातले मकरंद भागवत.
नमस्कार.
पुन्हा एकदा Eternal मराठीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते आणि स्वागत करूया आजच्या सहभागी कलाकारांचं. मकरंद भागवत सर आपल्याबरोबर आहेत आणि आज ते संवादिनीवर साथही करतायत आणि रचनाही सादर करणार आहेत आणि या रचनेचं संगीतही त्यांचंच आहे. आणि आपल्याला तबल्यावर साथ करतायत रघुनंदन रघुनंदन बर्वेदार.
नमस्कार.
आज मधुराने जसा उल्लेख केला की एक छान योग आहे की एका अशा घरातली रचना आपण सादर करतो आहोत, संत नामदेव महाराजांच्या घरातली, की त्यांच्या सुपुत्रांनी केलेली रचना आहे, vitha maharaj त्यांचं नाव. आणि हे अख्खं घर हे भक्तिरंगात न्हावून निघालेलं, सगळेच अभंग करतायत, सगळ्यांनाच कवित्वाचं वरदान आहे, अशा पद्धतीचं हे घर आहे. आणि तुम्ही मंडळी म्हणजे बर्वे मंडळी आणि भागवत मंडळी <laughs> दोन्ही घरं ही अशीच आहात की तुमच्याकडेही सांगीतिक वातावरण आहे, अध्यात्माचं वातावरण आहे आणि तुम्ही खूप आपलेपणाने आमच्या Eternal मराठीच्या या सगळ्या सादरीकरणामध्ये सहभागी झालात, तर त्याचा खूप आनंद आहे आम्हाला. मकरंद दादा, या निमित्ताने तुम्ही काय काय करता हेही समजून घ्यायला आवडेल.
अ, मी आता म, जसं मला वाटतं अगोदर सांगितलं की अ, तू माझा सांगाती या म, हे जे सिरियल होतं याच्याकरता मी जवळजवळ शंभर एक गाणी अभंग एवढे मी कंपोज केलेले आहेत. आणि आता हे नवीन अभंग मला म, कालच मला पाठवला याचं याच्यासाठी आणि तो कंपोज करायचा होता. तर दीप्तीने मला सांगितलं की अ, जरा चांगली चाल आणि ते अ, असायला पाहिजे त्याच्यासाठी.
बायकोकडून आदेश आला का?
हो हो, आदेश आला.
<laughs>
तर अ, तर ती अ, चाल म्हणजे आधी मी त्याला समजून घ्यायचं होतं की आधी एक्झॅक्टली काय ते एक थोडंसं मला जाणवलं की अ, त्याच्यात काही उपरोधिक पण आहे, काही गोष्टी, काही उप- उपदेश पण त्याच्यात दिले जात आहेत, तर त्याप्रमाणे ती चाल गेली पाहिजे.
हम्म. हम्म.
म्हणजे असं.
मकरंद, तुमचं बालपण महाराष्ट्रात गेलं का महाराष्ट्राबाहेर?
महाराष्ट्राबाहेर म्हणजे अ, लहानपासून पणापासून म्हणायला पाहिजे की मी मध्य प्रदेशात वाढलो.
बरं.
म्हणजे अ, ग्वाल्हेर, उज्जैन असं या सगळ्या अ, शहरांमध्ये मी राहिलेलो आहे.
अहिल्याबाई होळकरांचं सगळं.
तर अहिल्याबाई, हां, अहिल्याबाई होळकर म्हणू शकतो किंवा मा माधवराव सिं शिंदे अ, त्यांच्या ह्याच्यात अ, आणि तिथे अ, म्हणायचं की मराठ्यांचं स्टेट्स होते ते ॲक्च्युली तिथे, त्यामुळे तिथे मराठी अ, महाराष्ट्र मंडळ पण आहे तिथे.
<laughs> हम्म. बरं. हम्म.
तर त्यामुळे आम्हाला त्यामुळे मराठीची गोडी होतीच आधीपासूनच. तर मी मराठी आधीपासून गझल्स, मराठी गझलसुद्धा मी गायचो. त्याशिवाय ब- भक्तिगीतं पण आलीच त्याच्यात.
हम्म.
आणि आता अभंग अ, की मी अभंगाला जवळजवळ मी चाली केल्या, जवळ तू माझा सांगाती या सिरियलसाठी मी जवळ शंभर एक अ, भजनांना मी चाली केलेल्या आहेत.
हम्म.
आणि अ, काल जेव्हा मला हे अ, शब्द पाठवले अ, मधुराताईंनी, आणि त्याच्यातून अ, मला आदेश आला अ, दीप्तीचा, म्हणजे माझ्या मिसेसचा आदेश आला की याला चाल लगेच लव लवकरात लवकर.
<laughs>
आणि माझा काल कार्यक्रम होता, त्या ह्याच्यातून मी वेळ काढून लगेच चाल आणि अ, मला सुचली पण चाल की अ, त्याच्यात मला जाणवलं की थोडंसं काही उपरोधिक पण आहे, उपदेश पण आहे त्या ह्याच्यामध्ये.
हम्म. खरंय.
तर तशी ती चाल झाली पाहिजे. त्या ह्याच्याने मी थोड्या वेळ हार्मोनियमवरती घेऊन बसलो आणि अ, ती चाल कशी वाटली तुम्हाला तर तुम्हीच सांगू शकता, अ, पुढे ऐकाल तुम्ही.
ऐकूया, आम्ही आम्ही ऐकायला खूप उत्सुक आहोत.
हां हां.
पण त्याचबरोबर तुम्ही नोकरीही करता.
हो, मी अ, मी नोकरी करतो वेस्टर्न हां.
म्हणजे खरं तर तुम्ही नोकरी करता आणि त्या बरोबरीने हे सगळं करता असं म्हटलं पाहिजे.
हो, हो.
पण किती वर्ष झाली आता नोकरी?
हो. मी वेस्टर्न रेल्वेमध्ये जॉ जॉबला आहे आणि मला जवळ-जवळ प पंचवीस वर्ष झाली तिथे.
बापरे! वा, खरंच कौतुकास्पद आहे की कारण मुळात करिअरचा एक व्याप असतो आणि मला वाटतं आपण हे बोलत असतानाच यातूनच मला आपल्या विषयाकडेही यायला आवडेल, कारण नामदेव महाराज हे स्वतः गृहस्थाश्रमी आहेत. आपले सगळेच वारकरी संत हे गृहस्थाश्रमी आहेत आणि अध्यात्माच्या मार्गात प्रगती करायची असेल तर आपला संसार ही एक अडचण होते असं अजिबातच नाहीये, हे आपल्या सगळ्या संतांनी आपल्याला अगदी ठासून सिद्ध करून दाखवलेलं आहे.
हं.
तर तसं नामदेव महाराजांचा हा गृहस्थाश्रम, चौदा माणसं एका घरामध्ये आहेत आणि सगळीच्या सगळी भक्तिरंगात लीन आहेत, सगळे अभंग करतायत, सगळ्यांना कवित्वाचं वरदान आहे. हे किती सुंदर आहे, म्हणजे कल्पना करूनही आपण रोमांचित होतो, आनंदित होतो. तर नामदेव महाराज एका ठिकाणी संन्यासाविषयी जे म्हणतात ना, कारण आपल्याला जे वाटतं की संन्यास ही श्रेष्ठ गोष्ट आहे किंवा संसार त्यागणं ही श्रेष्ठ गोष्ट आहे, तर असं नाहीये. ज्याप्रमाणे कमळ हे पाण्यात आणि चिखलात असूनही त्यापासून अलिप्त असू शकतं, तसं गृहस्थाश्रमात राहून, संसारात राहूनही आपण परमेश्वराचं नामस्मरण करू शकतो, परमेश्वराच्या जवळ जाऊ शकतो. म्हणजे नामदेव महाराजांच्या तर हातची खीर खात होते विठोबा, तर इतकी परमेश्वर भक्ती आपल्याला करता येऊ शकते. असं नामदेव महाराज संन्यासाविषयी बघा किती छान त्यांनी उदाहरण दिले. ते म्हणतात, मांजराचे डोळे गेले उंदीर धराया तळमळे, तैसा नव्हे हा संन्यास धावे विषयावरी हव्यास. मांजराचे डोळे गेले, त्याला अंधत्व आलेलं आहे म्हणून फक्त त्याला उंदीर दिसत नाहीये, पण खाण्याची इच्छा मात्र आहे. असा संन्यास काय कामाचा की फक्त संन्यासाचे कपडे घातले म्हणजे संन्यस्त वृत्ती तुम्हाला मिळते असं नाही, ती आधी कमवायला हवी आणि ती जर कमवली तर तुम्ही संसारात असलात तरी सुद्धा तुम्हाला उत्तम अध्यात्म करता येऊ शकतं, परमार्थ साधता येऊ शकतो. आणि नामदेव महाराजांच्या आयुष्याकडे त्यांची मुलं कसं बघत असतील? आपण नेहमी म्हणतो ना की संस्कारांची शिदोरी आपल्याला मिळत असते आणि जे ऐकत ज्या वातावरणात आपण लहानाचे मोठे होतो तसेच आपण घडतो. तर ही पाच अपत्य नामदेव महाराजांना असलेली म्हणजे नारा, विठा, गोंदा, महादा आणि आऊबाई. आऊबाई ही त्यांची कन्या आणि बाकी चार सुपुत्र. तर ह्या सगळ्यांना काय वातावरण मिळालं असेल घरामध्ये? लहानाचे मोठे होत असताना त्यांना त्यांच्या आईने, आजीने आपल्या वडिलांविषयी कुठल्या गोष्टी सांगितल्या असतील? तर गोंदा महाराज जे आहेत त्यांनी आपल्या अभंगांमध्ये आपल्या वडिलांविषयीच्या गोष्टी नोंदवलेल्या आहेत. म्हणजे त्यांना आजीने सांगितलं की नामदेव महाराज एकदा नैवेद्य घेऊन गेले आणि नैवेद्याचं ताट ते रिकामं घेऊन आले. तर आजीने म्हणजे त्यांच्या नामदेवरावांच्या आईने विचारलं संत नामदेवांच्या की अरे ताट रिकामं कसं? तर ते म्हणाले परमेश्वराने खाल्लं, तू परमेश्वराला द्यायला नैवेद्य दिला होतास ना, प्रसाद दिला होतास, त्याने तो भक्षण केला.
आता यावर कसा विश्वास बसेल? त्यामुळे आई त्यांना ओरडायला लागली आणि दुसऱ्या दिवशी परत तिने नैवेद्याचं ताट दिलं आणि म्हणाली, बघू आज काय होतं. आणि लपून छपून त्या नामदेवांच्या मागे गेल्या आणि त्यांनी जेव्हा गाभाऱ्याचं कवाड उघडून बघितलं तेव्हा त्यांना प्रत्यक्ष परमेश्वर आपल्या मुलाबरोबर प्रसाद खातो आहे, म्हणजे विठ्ठल, रुक्मिणी आणि नामदेव महाराज असे तिघही जण प्रसाद खातायत असं सुंदर दृश्य दिसलं. आणि मग त्यांच्या लक्षात आलं की आपला मुलगा किती अपूर्व आहे. आता आपल्या वडिलांची अशी गोष्ट आजीकडून ऐकत जे मोठे झालेले आहेत किंवा त्यांच्या आईचा अनुभव काय होता, तर अर्थातच संत नामदेव महाराजांनाही हा संसार आहे, प्रपंच आहे. अलीकडच्या भाषेत सांगायचं तर विजेची बिलं म्हणा, कसली बिलं म्हणा, राशन म्हणा, त्यांनाही भरायचं आहे घरात. पण या सगळ्यामुळे कुटुंबियांची साथ असणं किती गरजेचं आहे. अशा वेळेस त्यांच्या पत्नीची काय किती कुतरओढ होत असेल यामध्ये, किती तारेवरची कसरत करावी लागत असेल, कारण नामदेव महाराजांचं लक्ष तर प्रपंचामध्ये नाहीये. आणि अशा वेळेस त्यांना म्हणजे त्यांच्या पत्नीला जर विठ्ठलाचा राग आला तर त्यात वाईट काय, शक्य आहे ते, बरोबर. तर असाच प्रसंग एकदा घडला आणि त्या प्रसंगातूनच त्यांना कळलं की खरं तर विठ्ठलच आपला पाठीराखा आहे, आपला संसार नामदेव महाराज नाही तर विठुराया चालवतो. आणि हे त्यांना कसं कळलं तर त्यामध्ये खूप प्रसंग घडत गेले, पण प्रत्येक वेळी असं झालं की कधीतरी अ, विठोबा एखाद्या व्यापाऱ्याचं रूप घेऊन आले आणि म्हणाले की माझं काहीतरी देणं होतं नामदेव महाराजांना, तर हे मी आणलं आहे. पण नामदेव महाराज म्हणाले हे माझं नाही, आणि त्यांनी ते वाटून टाकलं. असे प्रसंग घडत असताना कुठेतरी पत्नीच्या लक्षात यायला लागलं आणि तिने काय केलं, असेच काही होन आले होते, म्हणजे काही पैसे आले होते, त्यातले थोडेसे पैसे तिने लपवून ठेवले की नामदेव महाराज नाहीतरी हे माझं नाही म्हणून सगळ्यांना वाटतात आणि मग काहीच फायदा होत नाही, मला मदत मिळू नये तर असू दे माझ्याकडे म्हणून. आणि नंतर ते वापरण्यासाठी जेव्हा त्या पाहायला गेला तेव्हा त्यांच्या लक्षात आलं की त्या होनाचे कोळसे झाले होते आणि त्यांना वाईट वाटलं आणि आश्चर्यही वाटलं. त्यांनी नामदेव महाराजांना ते दाखवले, नामदेव महाराजांनी तो होनाचा डबा हातात घेतला आणि त्या कोळशाचे सोनं झालेलं त्यांना दिसलं. आणि मग त्यांना लक्षात आलं की खरं तर विठ्ठल आपला पाठीराखा आहे आणि नामदेव महाराजांचा भक्त म्हणून अधिकार किती मोठा आहे की त्यांच्या हातात कोळशाचं सुद्धा सोनं होतं. आणि मग हे सगळं कुटुंब भक्तिरंगात रंगलेलं आपल्याला दिसतं. ही अतिशय भारावून टाकणाऱ्या अशा अनेक कथा संत नामदेव महाराजांच्या चरित्रातल्या आपल्याला बघायला मिळतात. त्यांचे सुपुत्र असणारे sant vitha maharaj यांची ही रचना. sant vitha maharaj खरं तर अ, म्हणजे विठा, नामदेवांचे सुपुत्र असणारे विठा, ते असं म्हणतात, माझी या बापाची मिराशी गा देवा, तुझी चरण सेवा पांडुरंगा. मला काय मिळालं आहे वडिलांकडून, तर तुझी सेवा करण्याचं व्रत मला मिळालेलं आहे. आणि हे व्रत आणि या व्रतातून मिळणारं सुख इतकं मोठं आहे की त्यांनी फार सुंदर उपमा दिल्यात की माझ्या घरी जर कामधेनू असेल तर त्या कामधेनू गाईला बाहेर कुठेतरी चरायला सोडून मी दुसऱ्यांकडे ताक मागायला जाईन का?
कामधेनू मला उत्तम दूधच काय, मी जे मागेल ते देणार आहे. असा विठुराया माझ्या जवळ असताना मी त्याला दूर करून दुसऱ्या कोणाकडे कशाला बरं जाऊ? कल्पतरू वृक्ष असे ज्याचे घरी, तो का दारोदारी भीक मागे. मी जे मागेन ते मला देणारा विठुराया माझ्या बरोबर आहे, साक्षात कल्पवृक्ष माझ्या घरी आहे आणि मग मी कशाला दुसऱ्या कुणाचं तोंड पाहू? रिद्धी सिद्धी विठोबाच्या दासी, तया ऋषिकेशी शरण जावे. रिद्धी आणि सिद्धी या ज्याच्या दासी आहेत असा विठोबा, मग त्याचं वैभव काय वर्णावं? इंद्र आणि चंद्र विठोबाचे किंकर, त्याचे सेवक कोण आहेत? तर इंद्र आणि चंद्र हे त्याचे सेवक आहेत. देव सुरवर ध्याती जाते, देवही ज्याची पूजा करतात असा माझा विठुराया. राव आणि रंक विठोबाचे मागते. आपण जगामध्ये, हे जग म्हणजे काय, राम आणि रंकाची दुनिया आहे, बरोबर? पण या जगातला श्रीमंतातला श्रीमंत असेल किंवा भिकाऱ्यातला भिकारी असेल, दोघंही त्याच्या दारामध्ये मागते म्हणूनच जातात, काहीतरी मागण्यासाठी म्हणूनच जातात. असा विठुराया माझ्या बरोबर असताना मी दुसऱ्या कुणाकडे काय कशाला मागायला जाऊ? ऐसा कोण आहे सर्व पुरविता, सगळं काही देणारा असा दुसरा कोण आहे? एका भगवंता वाचोनिया. मुखी नाम असे पुण्य ज्या पदरी, कळी काळावरी सत्ता त्याची. विठा म्हणे शरण जाय ऋषिकेशी, मग निज सुखासी पावशील. मुखात नाम आहे आणि ते नाम घेण्याचं पुण्य सातत्याने पदरी कमवलेलं आहे, असं जर असेल तर कळी काळाला, मृत्यूला सुद्धा घाबरण्याचं कारण नाही. आणि हा इहलोक तर मला साधणार आहेच, पण परमार्थ परलोक सुद्धा साधणार आहे, असा विश्वास sant vitha maharaj या ठिकाणी व्यक्त करतात. आपण तीच रचना मकरंद दादांकडून ऐकूया.
नक्कीच. जय जय विठ्ठल जय हरी विठ्ठल, जय जय विठ्ठल जय हरी विठ्ठल, जय जय विठ्ठल जय हरी विठ्ठल, जय जय विठ्ठल जय हरी विठ्ठल. कामधेनु गाई घालोनी बाहेरी, कामधेनु गाई घालोनी बाहेरी, ताका घरोघरी मागतसे मागतसे. कामधेनु गाई घालोनी बाहेरी, कामधेनु गाई घालोनी बाहेरी, ताका घरोघरी मागतसे मागतसे. कामधेनु गाई.
कल्पतरु वृक्ष असे ज्याचे घरी, कल्पतरु वृक्ष असे ज्याचे घरी, तो कदारोदारी भीक मागे, तो कदारोदारी भीक मागे. रिद्धी आणि सिद्धी विठोबाच्या दासी, रिद्धी आणि सिद्धी विठोबाच्या दासी, तया ऋषिकेशी शरण जावे, शरण जावे कामधेनु गाई. इंद्र आणि चंद्र विठोबाचे किंकर, इंद्र आणि चंद्र विठोबाचे किंकर, देव सुरवर ध्याती जाते, देव सुरवर ध्याती जाते. राव आणि रंक विठोबाचे मागते, राव आणि रंक विठोबाचे मागते, ते काय रे तू ते देती बापा, देती बापा कामधेनु गाई. ऐसा कोण आहे सर्व पुरविता, ऐसा कोण आहे सर्व पुरविता, एका भगवंता वाचोनिया, एका भगवंता वाचोनिया. मुखी नाम ऐसे पुण्य जापदरी, मुखी नाम ऐसे पुण्य जापदरी, कळी काळावरी सत्ता त्याची, कळी काळावरी सत्ता त्याची. विठा म्हणे शरण जाय ऋषिकेशी, विठा म्हणे शरण जाय ऋषिकेशी, मजली जा सुखासी पावसी.
पावसील कामधेनु गाई घालुनी बाहेरी ताका घरोघरी मागतसे मागतसे कामधेनु गाई. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल.
वा, कसा वाटला हा एकंदरीतच अनुभव? खरंच सुखावणारा आहे ना? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला नक्की पोहोचवा. तुमच्यापैकी अशी अनेक मंडळी असतील की जी कलाप्रेमी असतील, गाणारी असतील, वादक असतील. तुम्हाला सुद्धा जर या आमच्या भागांमध्ये भाग घ्यायचा असेल तर आम्हाला नक्की कळवा, आमच्यापर्यंत पोहोचा. बघूया, काहीतरी करूया आणि सगळे मिळून हा नाद अगदी विठ्ठलापर्यंत पोहोचवूया. समर्थ इन्व्हेस्टमेंटचे निलेश जोशी आणि गौरी जोशी यांचे पुन्हा एकदा मनापासून आभार मानते. तुम्हालाही या निमित्ताने आठवण करून देते, समर्थ इन्व्हेस्टमेंटला संपर्क करा आणि तुमच्या पैशांची काळजी घ्या. आणि अजून एक महत्त्वाची गुंतवणूक, madhura welankar satam ही आमची यूट्यूब वाहिनी, तिला पसंती द्या, तिचा प्रसार करा आणि तिचे सभासद व्हा. अर्थात लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये एका अशाच नव्या विषयासह. धन्यवाद.